नमस्कार मंडळी, आपण आहोत फ्रेंड रिक्वेस्ट नाटकासाठी आलेलो आहोत. आज प्रयोग आहे आणि मी नाटकाच्या टीमशी गप्पा मारते. आपल्यासोबत आहे प्रियंका. खूप गोड दिसतेस तू, खरंच खूप शुभेच्छा नवीन नाटकासाठी.
Thank you.
आणि कसं वाटतंय रंगभूमीवर पुन्हा, म्हणजे बऱ्याच वेळानंतर, कसा अनुभव आहे?
हो. रंगभूमीवर काम करणं हे मला वाटतं खूप नटांचं स्वप्न असतं. त्यातलं माझं तसं पूर्ण होतंय.
ओ, पहिलं पहिलं नाटक आहे?
म्हणजे मी नाही, नाही, मी आधी केले आहेत. म्हणजे मी नाटकातून ग्रॅज्युएशन केलं आणि त्याच्यानंतर मी करत आले.
हां, ओके.
पण इतकी सुंदर भूमिका करायला मिळणं आणि इतक्या छान टीमसोबत करायला मिळणं, I think हे एक स्वप्न असतं जे की आपण दिसून येऊ नाटकातून, लोकं उद्या नंतर येऊन म्हणतील की अरे वा छान काम झालं किंवा अरे वा इतकी छान भूमिका मिळाली. तर डेफिनेटली ते स्वप्न माझं आज ह्या नाटकामुळे पूर्ण झालेलं आहे.
आम्हाला थोडं नाटकाबद्दल, तुझ्या व्यक्तिरेखेबद्दल जेवढं तुला सांगावं असं वाटेल, कोणीच काहीच सांगत नाही आम्हाला.
हो, आमचं म्हणजे सगळेजण थकलेत खरं तर विचारून विचारून की काय नक्की आहे तुमची भूमिका काय आहे किंवा काय. पण मी माझ्या व्यक्तिरेखेविषयी खरंच काही विशेष सांगू शकत नाही किंवा मला सांगायचं नाही आहे मुद्दाम, कारण मला असं वाटतं की ती कोण आहे, ती यांच्या आयुष्यात आल्यावर काय करते आणि हे सगळे कोण आहेत, पुरुष मंडळी जे इतर तीन आहेत तर ते काय आहेत, कोण आहेत, ते काय करतात एकमेकांच्या आयुष्यात आल्यावरती.
ओके.
मला असं वाटतं की हे बघण्यात जितकी मजा आहे ना, ते असं सांगून मला ते स्पॉईल नाही करायचं आहे, कारण त्याच्यातूनच आम्हाला कळेल.
खरंच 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 खरंच
म्हणून आम्ही आत्ताच तुम्हाला सगळं सस्पेन्स सांगून टाकलं तर मग मजा जाईल.
मजा आली.
तर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की ती कोण आहे, काय करते इथे, काय ह्यांच्या आयुष्यात सगळं उलथापालथ करून टाकते, तर ती गंमत आहे. कसला बिचारा दिसतोयस रे.
हे बघ, तुझं जे काही म्हणणं आहे ना ते उद्या सकाळी येऊन सांग, आता निघ जा.
का? ओ, कोणी दुसरी सेटिंग येणार आहे का?
शी, मला कळतच नाही कोण आहे ही आणि चांगल्या घरातली दिसतेस ती.
पण मी नाही जाणार. चांगल्याच घरची आहे मी. पण काय ना, आजकाल फक्त घरच चांगली असतात, त्यातली माणसं चांगली असतीलच असं काही नाही ना. सहस्त्र बुद्धे
हे बघ, मी अजूनही तुला चांगली मुलगी म्हणूनच कन्सिडर करतोय, पण हे रात्री बेरात्री कोणाच्या तरी घरात असं घुसून असं वागणं हे काही चांगुलपणाचं लक्षण नाहीये बरं का.
नाहीये मी चांगली, काय करशील?
अरे
नाहीये. नाटकाबद्दल सांगायचं झालं तर खूप आजच्या काळातलं नाटक आहे, खूप गोड नाटक आहे. खूप असं काही क्लिष्ट किंवा असं तुम्हाला खूप त्रास होईल वगैरे असं काहीही नाटक नाही आहे. ते नाटक छान तुम्हाला हसवतं, छान रडवतं, छान सरप्राईज देतं.
अरे वा.
आणि मला असं वाटतं की आयुष्य तुम्हाला नेहमीच सरप्राईजेस देत असतं काही ना काहीतरी. तर आपण त्याच्यासाठी फक्त रेडी राहायला हवं की आज मला माहिती आहे आज मी इथे, उद्या मी कुठेतरी भलतीकडे असेन आणि खूप अजून छान ठिकाणी असेन. हे जे सरप्राईज आहे ते मला असं वाटतं की आयुष्य देतं आणि ते आपण एन्जॉय पण करायला हवं. तर तसंच आमचं नाटक तुम्हाला काय सरप्राईज देणार आहे इथे आल्यावरती, ते एन्जॉय करायला मात्र नक्की या.
वा, अवश्य या. मीही नाटक बघणार आहे. मी तुम्हाला नाटक काय सांगणार नाही आहे, कसं आहे मी तुम्हाला सांगेन, काय नाही सांगणार आहे. तुम्हाला नाट्यगृहात येऊनच बघावं लागेल, बरोबर?
हां. <laughs> Correct.
Yes, I mean your team. आणि आता एक कुमार सोहोनी सर, ऑफकोर्स त्यांचं 85वं नाटक आहे, तर तो कसा अनुभव होता त्यांच्याबरोबर काम करण्याचा?
हां. मला ना आधी खूप दडपण आलं होतं की इतके सिनियर डिरेक्टर म्हटल्यावरती त्यांना आता अर्थात त्यांचं आमच्या जनरेशन्समध्ये खूप अंतर आहे, तर त्यांना माझं काम आवडेल की नाही किंवा काय, ह्याचं खूप दडपण आलं होतं. पण डेफिनेटली मी सांगू इच्छिते की ते तुम्हाला इतकं समजून घेतात, इतकं छान तुमच्यासोबत जेल करतात की आज ते मला त्यांची मैत्रीण मानतात.
Wow.
So ही इतकी छान गोष्ट आहे. किंवा त्यांचं नवीन कुठलं नाटक येणार आहे किंवा काहीतरी नाटक वाचायला देतात की हे वाच, मग आपण बोलू ह्याच्यावरती, तर छान वाटतं की इतके सिनियर डिरेक्टर, ते he is a legend म्हणजे, तर त्यांना छान वाटतंय आपल्याशी डिस्कस करायला, तर ते एक दडपण नाही राहत. तर मला मजा खूप खूप म्हणजे खूपच मजा आली.
Correct. Okay, thank you so much. तुला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा नाटकाच्या.
Yes.
आत्ता 6वा प्रयोग आहे, म्हणजे होणार आहेत 100व्या प्रयोगाला वगैरे आपण भेटूच पुन्हा.
Yes.
खूप शुभेच्छा.
Definitely. Thank you so much. आणि तुम्ही पण नाटक बघायला नक्की या. आणि माझी तुला अशी एक रिक्वेस्ट आहे की प्लीज नाटक बघितल्यावरती तुझ्या पेजवरती नक्की सांग की तुला नाटक कसं वाटलं, चांगलं वाईट जे काही असेल ते आम्ही सगळ्या प्रतिक्रिया स्वीकारतोच, त्यामुळे प्लीज नक्की सांग.
नक्की नक्की नक्की, येस, नक्की सांगणार. येस, नक्की नक्की. Yes, thank you, thank you so much.
Thank you so much. Thank you.